जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय. काल आपला आठव्या दशकातील पाचवा समास समाप्त झाला. पंचभूते मायेमधून उत्पन्न होतात. माया ही मूळ मायेमधून उत्पन्न होते, त्याआधी मूळ मायेतून त्रिगुण उत्पन्न होतात. असा सर्व विषय आपण विस्तृतपणे पाहिला. जसं बी आधी सूक्ष्म रूपानं असावं आणि नंतर प्रगट रूपानं आपल्याला वृक्ष दिसावा, त्याप्रमाणे ही सृष्टी आपल्याला प्रगट दिसते खरी, पण तिचं बीज सूक्ष्म रूपात असलेल्या त्रिगुणांमध्ये आहे, सूक्ष्म रूपात असलेल्या पंचमहाभूतांमध्ये आहे. ही पंचमहाभूतं नंतर त्रिगुणांच्या साहाय्यानं स्थूल स्वरूप धारण करतात आणि आपल्याला चराचर सृष्टीचा दृश्य अनुभव येतो. हे पाहत असताना आपण साधनेच्या दृष्टीनं सखोल अर्थही पाहिला. साधकाचं विश्व हे साधकाच्या मनामध्ये आहे, त्याच्या कल्पनांमध्ये आहे, त्याच्या संकल्प विकल्पांमध्ये आहे. त्यामुळे जेव्हा स्थूल सृष्टीबाबत समर्थ विवेचन करत आहेत तेव्हा आपण मनाला समजून घेणंही आवश्यक होतं. तोही प्रयत्न आपण मागच्या काही निरूपणांमध्ये केला की हे मन नेमकं काय आहे, संकल्प विकल्पात्मक मनहा अशा मनाच्या व्याख्येचा विस्तारही थोडा बहुत आपण पाहिला. हा सगळा विषय पाहत असताना समर्थांनी काही प्रश्नही घेतले. पाचवा समास आपण जो पाहिला त्यात मुख्यत्वे त्यांनी आकाशाबद्दलचा प्रश्न घेतला. आकाशाचं जे वर्णन आहे, जी लक्षणे आहेत ती स्वरूपाच्या जवळची असल्यामुळं श्रोत्याच्या मनामध्ये भ्रम निर्माण झाला. त्याला असं वाटलं की हे आकाश आणि स्वरूप एकच आहे, मग आकाशाला स्वरूप म्हणायला काय हरकत आहे, ब्रह्म म्हणायला काय हरकत आहे, वस्तू म्हणायला काय हरकत आहे. आणि म्हणून समासाच्या नावामध्ये स्वरूपाकाश भेद हा शब्द आला. त्याच्या उत्तरादाखल समर्थांनी विषय संपूर्णपणे मांडून झाल्यानंतर समासाच्या शेवटी ते असं म्हणाले, आकाश अनुभवा येते, स्वरूप अनुभवा परते, म्हणून या आकाशाते साम्यता न घडे. दुग्धासारिखा जळांश निवडू जाणती राजहंस, तैसे स्वरूप आणि आकाश संत जाणती. सकळ माया गथा गोवी संत संगे हे उगवावी, पाविजे मोक्षाची पदवी सत्समागमे.
या विषयाकडं आणखी सखोलतेनं आज आपण जरा पाहूया. आकाश अनुभवाला कसं येतं म्हणजे शून्यावस्था, आणि त्या अनुभवणारा जो अनुभवी आहे, द्रष्टा आहे, साक्षी आहे, तो जेव्हा स्वरूपामध्ये विलीन होतो तेव्हा साधक स्वरूपाकार होतो. उन्मनी अवस्था किंवा सायुज्यता ती हीच. हे आपण काल थोडंसं पाहिलं. समर्थ म्हणतायत की राजहंस जसं दुधातून पाणी वेगळं करतो आणि दूध तेवढं ग्रहण करतो, तसं संत हे आकाश आणि स्वरूपामधला भेद जाणतात. नाहीतर सगळी ही मायाच आहे, पण संत संगतीशिवाय ती माया कळणार नाही. मायेची अगदी सोपी व्याख्या अशी करता येईल की जी मुळात नाही आहे तरी आहे अशी वाटते ती माया आहे. आता आपण प्रपंचामध्ये पूर्णपणे आसक्त झालेलो असताना मायेचं स्वरूप वेगळेपणानं कळण्यासाठी ज्ञानदृष्टीची अत्यंत आवश्यकता आहे. जसं आपल्या डोळ्यांना स्पष्ट दिसत नसेल तर आपल्याला लक्षात येतं की डोळ्यांवरती ताण पडतोय. काल परवापर्यंत जी अक्षरं आपण वाचत होतो ती आज वाचता येत नाहीत. मग आपण डॉक्टरांकडे जातो, डोळे तपासतो, जो काही उपचार असेल तो करून घेतो आणि मग डॉक्टर सांगतात की अमुक नंबरचा चष्मा तुम्ही वापरा. हे जसं आपण व्यवहारात करतो तीच गत परमार्थात आहे. इथे संत हे आपले डॉक्टर आहेत. मायेला जाणण्याची दृष्टी त्यांच्याकडे आहे. मायेचा निरास हा मायेला जाणल्यानंतरच होतो. मायेचा निरास करायचा आहे म्हणून शरीराचा त्याग करून कुठे निघून जायचं नाहीये. कारण कुणीही असा विपर्यास करेल की मायेचा अनुभव तर देहामध्ये असताना येतो ना, तर आता देहाचाच त्याग केला तर मायाही राहणार नाही. पण इतका सोपा मायेचा त्याग नाही. जो आपण पंचमहाभूतांचा दृश्याचा विचार पाहिला तो आपण नंतर मनाशी आणून जोडला पहा. दृश्याची साखळी ही मनाबरोबर आपण उपभोगतो किंवा अनुभवतो. हे मन जे आहे ते पंचमहाभूतांपासून कुठं वेगळं आहे? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही सर्व भूते मनामध्ये सुद्धा आहेत. तर देह जरी ठेवला पण मन जर असेल तर ते आपल्याबरोबर येणारच. वासना आणि मन यात तसा काहीच फरक नाही. श्री महाराज तर एके ठिकाणी म्हणतात, हे मन म्हणजेच तुमची वासना आहे आणि जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, हे तर परमार्थातील सत्य आहे. परमार्थातीलच काय, जीवनातील सत्य आहे.
त्यामुळे जोपर्यंत आपली वासना आहे, आपलं मन मनाच्या जागी आहे, संकल्प विकल्पांवरती आहे, तोपर्यंत दुसऱ्या जन्माची आपली तयारी सुरूच आहे. तोपर्यंत मोक्ष आपल्यापासून दूर आहे. याचा अर्थ असा झाला की सृष्टी काहीही असली, कशीही असली, माया स्वरूप असली, स्थूल असली किंवा सूक्ष्म असली, तरी ती मनाशिवाय आपल्याला उपभोगता येत नाही. मन हे दृश्य आणि आपली जाणीव यांना जोडणारी साखळी असल्यासारखं आहे. तर या मनाला जिंकल्याशिवाय मायेचा निरास करता येणार नाही, हे अगदी उघड आहे. जेव्हा राजहंस दुधामधून पाणी वेगळं करतो त्यावेळी त्याच्यामध्ये ती क्षमता आहे म्हणून तो ते करू शकतो. मायेबद्दलचा उपदेश आपल्याला घडला. आता लक्षात आलं की ही माया आहे, ही काही टिकणारी नाही, पण त्यातून आपण सुटू शकत नाही, ती आपली क्षमता नाही, ही अडचण आहे. एक उदाहरण पाहूया. आता आपल्या सगळ्यांना भूक लागते. आपण भूक लागली की थोडं का होईना अन्नाचं चिंतन करतो. निदान आता मला खाल्लं पाहिजे एवढं तरी चिंतन आपण करतो. पण आपण त्या चिंतनात गुंतून जातो आणि पदार्थांच्या विचारांमध्ये राहतो. कधीकधी तर असं होतं की पोट भरलेलं असलं तरी आपण पदार्थाचं चिंतन करतो. का? तर तो आपल्या आवडीचा आहे म्हणून. आता इथे फक्त अन्नाचा उदाहरण म्हणून वापर केलाय बरं का. हाच न्याय किंवा हाच तर्क सर्व भोगांच्या बाबतीत, सर्व शारीरिक सुखांच्या बाबतीत लावायचा. तर काय करतो आपण? खरं म्हणजे रसमलाईची गरज नाही आहे, विशेष भूकही नाही आहे, तरीसुद्धा आपलं मन रसमलाईकडे धावतं, वडापाव, मिसळ याकडं धावतं. हे मायेचं स्वरूप आहे. प्रत्यक्षतः मिसळ आपल्यासमोर नाही, प्रत्यक्षतः तशी त्याची आपल्याला गरजही नाही, तरी आपण तिचं चिंतन करतो, तरी आपण त्या चिंतनामुळं त्या भोगामध्ये थोडं का होईना मनानं रमून जातो. आपल्या तोंडाला पाणी सुटतं, चव आठवते, वास आठवतो आणि आपण मिसळ खायला निघून जातो. हे जे आपलं घडलं ते मायेच्या प्रभावामुळं घडलं. प्रत्यक्ष नसलेल्या गोष्टीचा आपण मनाच्या सहाय्यानं उपभोग घेतला. हीच गोष्ट अनंत बाबतीमध्ये आपण करत राहतो. काळजी, चिंता, तळमळ, सुख दुःख, मान अपमान इत्यादी गोष्टी आपल्याला मायेमुळेच बाधतात, किंबहुना आपल्या मनामुळेच बाधतात.
आपलं जे स्वरूप आहे ते खरं म्हणजे आपल्यापासून कुठेही लांब गेलेलं नाही. लांब कसं जाणार? आपल्या अस्तित्वाचा ते आधारच आहे. पण मनाच्या नादी लागून आपण भरकटत जातो आणि त्या भरकटण्याला माया असं म्हटलं जातं. पण हे निरूपणामध्ये बोललं गेलं, निरूपण श्रवणामध्ये आपण ते ऐकलंही, पण म्हणून त्याचा आपल्या अंतर्वृत्तीवरती प्रभाव झाला का, ही गोष्ट ज्याचं त्यानं तपासून पाहण्याची आहे. डोळ्यांचं उदाहरण पाहताना आपण पाहिलं की आपल्या लक्षात येतं डोळ्यांवर ताण पडतोय, आपल्याला आता दिसत नाहीये नीट, आणि मग आपण स्वेच्छेनं डॉक्टरांकडे जातो. तसंच परमार्थामध्ये घडावं लागतं. स्वेच्छेनं मुमुक्षत्वानं सद्गुरूंकडे जावं लागतं की मी कोण आहे, मायेचं स्वरूप मला कळलं, पण माझी मायेमध्ये असलेली गुंतवणूक काही थांबत नाही, माझा आणि मनाचा संग काही सुटत नाही, तर आता मला यातून बाहेर काढा, या तळमळीनं सद्गुरूंकडे जावं लागतं. आणि तिथं जर गेलं तरच आपला कल्याणाचा मार्ग प्रशस्त होतो. म्हणून तर समर्थ म्हणतात, संत संगे हे उगवावी. जी माया गथा गोवी आहे त्याची उकल सत्संगतीत करून घ्यावी, त्याशिवाय मोक्षाची पदवी कदापि शक्य नाही. देहामध्येच असताना देहाचं म्हणजेच नरजन्माचं कल्याण साधून घ्यायचं आहे. देह पाच भूतांचा आहे, तो एकतर मातीत जाणार आहे, नाहीतर त्याची राख होणार आहे. पण जोपर्यंत त्यामध्ये चैतन्य खेळत आहे तोपर्यंतच त्या चैतन्याची ओळख करून घ्यायची आहे. ही गोष्ट अशी आहे की ती ज्यानं साधली आहे त्याला शरण गेल्याशिवाय तिचा मार्ग कळणार नाही. अहो, व्यवहारातील साधी वाटसुद्धा आपल्याला वाटसरूच्या किंवा कुणीतरी वाट दाखवणाऱ्याच्या मदतीशिवाय कळत नाही. किमान हातामध्ये नकाशा तरी असावा लागतो. ही तर आपल्या अंतरात जाणारी सूक्ष्म वाट आहे. सद्गुरूंशिवाय ती कशी कळणार? तत्वांचा विस्तार जसा बाहेर स्थूल रूपाने झालेला आहे तसाच आपल्या आतही सूक्ष्म रूपाने झालेला आहे. तुकाराम महाराज स्पष्टपणे म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखासी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी केली. रज तम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकची केवळ, रज तो सबळ मायाजाळ. तुका म्हणे ऐका सत्वाचे सामर्थ्य, करवी परमार्थ अहर्निशी.
रजतम सत्वांच्या मिश्रणानं आपण बनलेलो आहोत, पाप पुण्य करून जन्माला आलेलो आहोत आणि एका अर्थानं दुःख भोगण्यासाठीच जन्म घेतलाय की काय अशी आपली स्थिती झालेली आहे. जे पंचमहाभूतांचं मिश्रण, त्रिगुणांचं मिश्रण समर्थांनी सांगितलं तेच एक प्रकारे तुकाराम महाराजांनी जाता जाता या अभंगातून सांगितलेलं आहे. आता या पंचमहाभूतांचा जर स्थूल रूपानं विचार केला तर आपल्या शरीरातील रक्त असेल जलतत्व, आपल्या शरीरातील पोकळी असेल तर आकाशतत्व, आपण हालचाल करू शकतो ते आहे वायुतत्व, आपली हाडं वगैरे असतील तर ती पृथ्वीतत्वाची असतील असा विचार करता येईल. पण साधनेला बसल्यानंतर देह आपला शांत झालेला आहे, त्यामुळं पंचमहाभूतांचा विचार आपल्याला मनाच्या अंगानंच करावा लागेल. स्थूल देहामध्ये पंचमहाभूते आहेत यात तर काही शंका नाहीच, पण आपण आत्ताच पाहिलं की आपण देहानं जरी एखाद्या ठिकाणी एखाद्या पदार्थाच्या ठिकाणी नसलो तरी मनाच्या अंगानं आपण तो भोग भोगतो. म्हणजे इथे आपल्या इंद्रियांचा राजा ठरला आणि तो म्हणजे मन. हे जे आपलं मन नावाचं अकरावं इंद्रिय आहे हेच परमार्थाला साह्यभूतही ठरतं आणि परमार्थाच्या प्रवासात आडही येतं. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो. म्हणजे या मनामध्येही पंचमहाभूते उघडपणे आहेतच, त्यांनाही आपण नीट समजून घेऊया. मनामध्ये सुद्धा जडत्वाचा, निष्ठुरतेचा एक गुण आहे, ते आहे पृथ्वीतत्व. मनामध्ये सुद्धा कोमलता आहे, भावुकपणा आहे, संवेदनशीलता आहे, ते आहे आपतत्व. मनामध्ये सुद्धा तेज आहे, प्रकाश आहे. मनाच्या अंगानं आपण एखाद्या बाबतीत प्रसन्न होतो, एखाद्या बाबतीत कलुषित होतो, हे सर्व तेजामुळे घडतं. वायू मनाला चंचल बनवतो. मनाचं चंचलत्व काही वेगळेपणानं सांगण्याची गरजच नाही. समर्थ स्पष्टपणे म्हणतातच, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धावरे धाव आता. डोळे उघडे असताना मन अस्ताव्यस्त फिरत असतं आणि डोळे मिटल्यानंतर तर आणखी फिरत राहतं. ही मनाची चंचलता हे वायुतत्वच आहे. आणि आकाश म्हणजे मन कधी कधी विचारशून्य होतं, हेच मनामध्ये असलेलं आकाशतत्व आहे. पण समर्थांनी आपल्याला स्पष्ट सांगितलं, शून्यत्व हे अज्ञान असल्यामुळं हे आकाशतत्वसुद्धा मनाच्या अज्ञान दशेलाच निर्देशित करतं.
ध्यानामध्ये असलेली ही शून्यावस्था साक्षी अनुभवत असतो, त्यामुळे ती शून्यावस्था ही गुणांमध्ये येते, त्रिगुणांपासून ती वेगळी नाही. तत्वांचा विचार मांडत असताना समर्थांनी स्पष्ट सांगितलं होतं की त्रिगुणांमधून पंचमहाभूते उत्पन्न होतात. त्यामुळे ज्या अर्थी पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश मनाच्या ठिकाणी आहे त्या अर्थी तिथे त्रिगुणही आहेत. आणि म्हणूनच त्रिगुणातीत असलेल्या आत्मस्वरूपापर्यंत जाण्यासाठी या मनाला आपल्याला बाजूला सारावं लागतं. आता हा अत्यंत सूक्ष्म आणि आंतरिक अभ्यास आहे. प्रत्येक कर्मामध्ये आपला देह नकळत किंवा कळतपणे गुंतलेला असतो. जसं आत्ता आपण निरूपण श्रवण करतोय हे एक कर्म आहे, पण हे श्रवण करण्याच्या आधीसुद्धा आपण कोणत्या तरी कर्मात अडकलेलो होतोच. निरूपण ऐकून झाल्यानंतरही आपला देह पुन्हा कर्मांमध्येच असणार आहे. कर्म हे देहाला अपरिहार्य आहे आणि जिथे आपलं कर्म येणार तिथे आपोआपच आपलं मनही असणार. कुठेतरी मनामध्ये आपण विचार केलाच ना की निरूपण ऐकूया, आणि मग आपण निरूपण ऐकायला लागलो. मनातल्या विचाराचा बुद्धीनं निश्चय केला आणि मग कृती घडली. आपल्याला तर या मनापासून वेगळं व्हायचं आहे. मग असा सूक्ष्मातील अभ्यास करण्यासाठी तो ज्यांनी केलेला आहे त्यांना नको का शरण जायला? कबीर साहेब साधूची व्याख्या करतानाच म्हणतात की ज्यानं मनाला जिंकलेला आहे तो साधू आहे. आपण अशा गुंत्यामध्ये अडकलेलो आहोत की आपल्याबरोबर आपलं कर्म आहे, आपलं मनही आहे, आपली वासनाही आहे आणि अर्थातच एकत्रितपणे ही सर्व माया आहे. म्हणून समर्थ म्हणतायत सकळ माया गथा गोई. हा जो गुंता आहे तो सुटण्यासाठी गुंत्याला आधी वेगळेपणानं पाहावं लागेल. तुमच्यापैकी काही लोकांनी जर दोरीचा गुंता सोडवला असेल तर आठवून पहा. तो गुंता आधी आपण नीटपणे पाहतो, नेमकं कशात काय गुंतलं आहे याचा विचार करतो. नेमके धागे पकडले आणि सोडवले तर गुंता सुटतो. तसंच हा सर्व झालेला गुंता वेगळेपणानं पाहावा लागतो. त्यासाठी शांत बसावं लागतं. त्यासाठी शांतपणे ध्यान, नाम याचा अभ्यास करावा लागतो. हा अभ्यास घडण्यासाठी तो अभ्यास आधी आपल्याला द्यावा लागतो. नाहीतर आपण आकंठपणे प्रपंचामध्ये बुडून आहोत. ज्यांनी कुणी लग्न केलेली आहे त्यांनाच प्रपंच आहे असं समजू नका. gondavalekar महाराजांचं स्पष्ट वाक्य आहे, जो दुसऱ्यावरती अवलंबून आहे तो प्रपंचीच आहे. आणि आपण सर्व लोक कोणत्या न कोणत्या कारणासाठी दुसऱ्यावर अवलंबूनच आहोत.
कुणीतरी गाईचं किंवा म्हशीचं दूध काढलेलं आहे, ते बाजारात विशिष्ट पद्धतीने आणलेलं आहे. ती पिशवीसुद्धा कुणीतरी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे, म्हणून आपल्या घरी दूध येत आहे. तसंच विजेच्या, पाण्याच्या बाबतीत आहे, कपड्यांच्या, अन्नपदार्थांच्या बाबतीत आहे. प्रत्येक वस्तूच्या बाबत आपण दुसऱ्यांवरतीच अवलंबून आहोत. इतकंच नाही तर आपल्या देहामध्ये सुद्धा आपण आपल्या अवयवांवरती अवलंबून आहोत. आपल्या जठरानं ठरवलं पचन करायचं नाही, हृदयानं ठरवलं की रक्तच शरीराला पोहोचवायचं नाही, तर आपण जिवंत राहू शकणार नाही. सर्वांवरती आपण अवलंबून आहोत आणि या अर्थानं आपण सर्वजण प्रपंचीच आहोत. पण या प्रपंचामध्येच परमार्थ करायचा आहे आणि असं जो करतो तोच खरा धन्य असतो. प्रपंच परमार्थ दोन्ही एकाची काळी भोगी तो ज्ञानी. आणि हे शिकण्यासाठी सद्गुरूंकडे जावं लागतं, कारण सद्गुरूंनी स्वतः ते केलेलं असतं म्हणून. अशावेळी त्यांची कृपा आपल्याला मदत करते. स्वरूप कुठे बाहेर नसलं तरी स्वरूपापर्यंत पोहोचण्यासाठी आपली शक्ती कमी पडते. सद्गुरूंच्या शक्तीशिवाय आपल्या शक्तीला चालना मिळत नाही. सद्गुरू नाम देवोत, ध्यान देवोत, नुसते आपल्याकडे पाहोत किंवा आपल्याला काही उपदेश करोत, प्रसंगी आपल्यावरती ओरडोत, पण ते एक प्रकारे शक्तिपातच करतात. त्यांची शक्ती आपल्यामध्ये संक्रमित करतात. हाच त्यांचा अनुग्रह आहे आणि हा झाल्याशिवाय आपल्यातील शक्तीला चालना मिळत नाही. एकदा चालना मिळाली की हीच शक्ती ऊर्ध्वगामी होऊन आपली आपल्याला ओळख करून देते. अशी परमार्थ साधना आहे. म्हणून समर्थ म्हणतायत की इथे सत्समागम अत्यंत आवश्यक आहे. जो अनुभव येत आहे तो अनुभव ज्या शक्तीमुळे येत आहे त्या शक्तीला जाणणं गरजेचं आहे. शून्य हे केवळ अज्ञानच आहे. शून्य हे काही स्वरूप नव्हे आणि म्हणूनच आकाशही स्वरूप नव्हे. मायेचा हा सगळा गोंधळ संतांपाशी जाऊन समजून घ्यावा आणि संतांकडून साधना घेऊन या गोंधळातून बाहेर पडावं आणि मोक्षपदाला पोहोचावं. पुढेही प्रश्न आणि त्याचं उत्तर या अंगानं दासबोधाचा प्रवास चालूच राहणार आहे. पण एकदम सहाव्या समासात प्रवेश करण्याआधी पाचव्या समासातील थोडा विषय, त्याची उजळणी आणि त्याचा शेवट थोडा सूक्ष्मपणे आपण पाहिला. आता सहाव्या समासाकडं आपण यथावकाश वळूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.